जीभ छाटू नये, पण जिभेला चटके मात्र निश्चितच दिले पाहिजे.
डॉक्टर बोंडेचं संतुलन बिघडलेलं आहे, मेंटल हॉस्पिटलमध्ये त्यांनी भरती झालं पाहिजे.
लोकसभा विरोधी पक्षनेता राहुल गांधी यांच्या विरोधात प्रक्षोभक विधान करणारे राज्यसभेतील भाजपचे खासदार अनिल बोंडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला. अमरावती पोलीस आयुक्तालय काँग्रेस नेत्यांनी यासाठी ठिय्या आंदोलन देखील केलं. खासदार बोंडे यांच्या विरोधात दाखल गुन्ह्यात पोलीस काय कारवाई करणार याकडे आता लक्ष लागलंय. काँग्रेस नेते तथा लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधींच्या विरोधात गेल्या काही दिवसांपासून महायुतीमधील नेते प्रक्षोभक विधान करत आहेत. शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांच्या विधान सर्वाधिक चर्चेत आले. राहुल गांधी यांची जीभ छाटणाऱ्याला 11 लाख रुपयांचे बक्षीस त्यांनी जाहीर केले होते. त्यानंतर राज्यसभेतील भाजपचे खासदार अनिल बोंडे यांनी राहुल गांधी यांच्या जिभेला चटके दिले पाहिजेत असं विधान केलं. अशा प्रक्षोभक विधानावर महाविकास आघाडीसह काँग्रेस देखील चांगलीच आक्रमक झाली आहे. भाजप खासदार अनिल बोंडे विरुद्ध गुन्हा दाखल करण्यासाठी काँग्रेस आमदार yashomati thakur आणि पदाधिकाऱ्यांनी अमरावती पोलीस आयुक्तालयात ठिय्या आंदोलन केलं. यावेळी पोलिसांकडून प्रतिसाद मिळत नसल्याचं पाहून yashomati thakur चांगल्याच भडकल्या होत्या. पोलिसांची त्यांची शाब्दिक बाचाबाची देखील झाली. यावेळी त्यांनी भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील टीका केली.
तुम्ही जरा खबरदारी राखा देवेंद्रजी, हे तुमचे बुदुकले जरा सांभाळा. तुम्ही फेक नरेटिव्हचे बादशाह आहात आणि तुमचे हे जे कोण चमचे गिमचे आहेत यांना पण तुम्ही सांभाळा. तुम्ही प्रवृत्त करता, महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही.
गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत पोलीस आयुक्तालयातून उठणार नाही असा पवित्रा yashomati thakur यांनी घेतला होता. यानंतर मात्र पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतला आहे. पोलीस आयुक्तालयात पोलिसांशी झालेल्या शाब्दिक वादात yashomati thakur चांगल्याच संतापल्या होत्या. खासदार अनिल बोंडे यांचं संतुलन बिघडलं आहे. हा बेअक्कल माणूस असल्यानं देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचे संतुलन बिघडवणाऱ्यांना आवर घातला पाहिजे असे yashomati thakur यांनी म्हटलंय. दरम्यान भाजप खासदार अनिल बोंडे म्हणाले होते की राहुल गांधी यांची जीभ छाटण्याची भाषा योग्य नाही, त्यांच्या जिभेला चटके दिले पाहिजेत. राहुल गांधी यांचे आरक्षणाविषयी भयानक विधान होते. परदेशात जाऊन कोणी काही बोलत असेल तर योग्य नाही, अशावेळी त्यांच्या जिभेला चटके दिले पाहिजेत.